महापुराच्या कविता यातली दुसरी कविता. कवितेचं नाव आहे धीर. केलं केलं भलत पावसान केर, केलं केलं भलत पावसान केर, चालला सुटत जगण्याचा धीर, चालला सुटत जगण्याचा धीर. केलं केलं भलत पावसान केर, केलं केलं भलत पावसान केर, चालला सुटत जगण्याचा धीर, चालला सुटत जगण्याचा धीर. शेतातलं पीक सगळं वाहाल, शेतातलं पीक सगळं वाहाल, वावर सगळं खरडून नेल, वावर सगळं खरडून नेल. शेतातलं पीक सगळं वाहाल, शेतातलं पीक सगळं वाहाल, वावर सगळं खरडून नेल, वावर सगळं खरडून नेल. केलं केलं भलत पावसान केर, केलं केलं भलत पावसान केर. कोसळली झाडे चिमण्या उडाल्या, कोसळली झाडे चिमण्या उडाल्या, कोंबड्या बकऱ्या पाण्यात बुडाल्या, कोंबड्या बकऱ्या पाण्यात बुडाल्या. केलं केलं भलत पावसान केर, केलं केलं भलत पावसान केर, चालला सुटत जगण्याचा धीर, चालला सुटत जगण्याचा धीर. गुरढोर मेली संसार वाहाला, गुरढोर मेली संसार वाहाला, उजाड मारुती एकटा राहाला, उजाड मारुती एकटा राहाला. केलं केलं भलत, केलं केलं भलत पावसान कीर, केलं केलं भलत पावसान कीर, चालला सुटत जगण्याचा धीर, चालला सुटत जगण्याचा धीर, चालला सुटत जगण्याचा धीर.